laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काजल जी आहे ती पुन्हा एकदा आनंदी झालेली आपल्याला पाहायला मिळालं. कारण सोहम आणि काजल या दोघांमध्ये जे काही घडलं एकांतामध्ये, त्यानंतर घरातले सगळेजण तिच्यावरती रागवलेले असतात. परंतु आज दसरा म्हटल्यानंतर मागचं सर्व काही विसरून नव्या आयुष्याला सुरुवात करणारी आपली ही काजल पुन्हा एकदा आनंदी आहे. 3 फुलवातींची एकच वात तयार तिने केलेली आहे आणि ती म्हणते की बाबा हे पहा, मला 3 फुलवातींची एकच फुलवात करायला जमली हा आपल्याला, असं तिच्या टपोरी स्टाईलमध्ये म्हणते. तेव्हा आता चांदेकरांच्या फॅमिलीमध्ये सुद्धा शस्त्रपूजन आणि सरस्वती पूजन झालेलं असतं. इकडे काजलसुद्धा खूप आनंदी आहे. आपण पाहत आहोत की चांदेकरांच्या फॅमिलीमध्ये आता आबा दशाननाचा वध कसा करायचा त्यानिमित्त कलाने म्हणजे 10 तोंडी असणाऱ्या राक्षसाचं चित्र तयार केलेलं असतं आणि त्याबद्दलचे महत्त्व आबा या सर्वांना सांगून टाकतात की दशाननाचा वध का करायला हवा आहे आणि त्याचे महत्त्व.